नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला sankrantspecial bhogichibhaji आणि बाजरीची tilbhakari कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. bhogichibhaji बनवण्यासाठी इथे मी एक वांगा आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे. तो मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे, काळा पडू नये म्हणून, वांगी काळी पडू नयेत म्हणून मी इथे पाण्यामध्ये भिजत ठेवलं आहे. त्यासोबतच मी इथे थोडेसे तीळ घेतलेले आहेत, एक छोटी वाटी हरभरा घेतलेला आहे, एक छोटी वाटी मटार घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, 1 चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे, 1 टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे पाववाटी शेंगदाणे भिजत ठेवले आहेत, 2 मोठी बोरं बारीक चिरून घेतली आहेत, एक गाजर घेतलेला आहे, पापडीच्या बिया घेतलेल्या आहेत, घेवडा घेतलेला आहे थोडासा आणि थोडासा पावट्याच्या बिया घेतलेला आहे. वाटण करण्यासाठी म्हणजे पावडर बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत पाववाटी आणि एक मोठा चमचा भरून तीळ घेतलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा हे शेंगदाणे आणि तीळची मिक्सरमधून बारीक अशी पावडर करून घेऊयात. शेंगदाणे आणि तिळाचा कूट इथे माझा बनवून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. इथे मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर. कुकरमध्येही मी bhogichibhaji करणार आहे. कुकरमध्ये मी एक मोठा चमचा भरून तेल घालून घेतलेलं आहे. आता इथे तेल आपलं गरम झालं की मग त्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे. त्यासोबतच मी इथे एक मोठा चमचा भरून तीळ घेतले होते, तेही यामध्ये घालणार आहे. आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊया. पहिल्यांदा मी शेंगदाणे घालते, पापडीच्या बिया, पावट्याच्या बिया, घेवडा, गाजर आणि दोडका. गॅसची फ्लेम मंद ठेवलेली आहे, मी लो ठेवलेली आहे. त्यासोबतच इथे आपण हरभरा घालणार आहोत, मटार. हे पहिल्यांदा आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण वांगा आणि बटाटा घालून घेऊया. आता आपण हे फक्त 3-4 मिनिटं आपण हे परतून घेऊया तेलामध्ये व्यवस्थित फोडणीमध्ये. या कुकरमध्ये ही भाजी कशी पटकन होते, त्यामुळे मी कुकरमध्ये घेतली आहे करायला. तुम्हाला हवं तर तुम्ही कढईमध्येही करू शकता. गॅसची फ्लेम आता मी मीडियम करते. या सर्व भाज्या आपल्या तेलामध्ये फोडणीमध्ये व्यवस्थित परतून झाल्या आहेत. आता यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेऊया. हळद आणि गरम मसाला, त्यासोबतच मी इथे कांदा लसूण मसाला घालून घेते. आता हे पुन्हा हे मसाल्यामध्ये सर्व भाजी आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. पुन्हा आपण हे 1-2 मिनटं आपण असंच परतून घेऊया. तेलाचं तिखटाचं तुम्हाला प्रमाण हवं तितकं तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये ही भाजी परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मी अर्धा चमचा इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी पाणी घालून घेणार आहे. मी इथे एक ग्लासभर असं पाणी घालणार आहे.
हे पुन्हा आपण मिक्स करून यामध्ये शेंगदाणा आणि तीळची जी पावडर आपण करून घेतलेली आहे ती आपण यामध्ये आता घालून घेऊया. आणि हे व्यवस्थित आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. या भोगीच्या भाजीला काही ठिकाणी लेकूरवाळी भाजी म्हणतात, तर काही ठिकाणी खेंगाटही म्हणतात. आता आपण याला झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊयात. त्याआधी मी यामध्ये एक गुळाचा छोटासा खडा घालून घेते. हे पहा, आता आपण याला झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊयात. झाकण लावलेलं आहे. आता आपण याच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन कुकर मी थंड करून घेतलेला आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. आपली इथे भाजी मस्तपैकी शिजली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखी यामध्ये पाणी घालायचं असेल तर, पातळ करायचे असेल तर करू शकता, पण मला अशाच कन्सिस्टन्सीची हवी आहे. हे पहा, मस्तपैकी आपली भाजी इथे शिजलेली आहे. आता आपण तीळ लावून भाकरी करूयात. आता आपण बाजरीची भाकरी करूया तीळ लावून. भाकरी करण्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते आणि आता आपण हे व्यवस्थित असे मळून घेऊया पीठ भाकरीसाठीचं. थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे पाणी थोडंसं टाकून हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. असं मळून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम सॉफ्ट झालं पाहिजे पीठ.
इथे आपलं पीठ मळून झालं आहे. आता आपण याच्या भाकरी करून घेऊयात. मी 2 भाकरी करणार आहे, त्यासाठीचं हे पीठ मी मळून घेतलं आहे. असं हे करून घ्यायचा उंडा. आता हे खाली परातीमध्ये आपण सुकं पीठ घालायचं आहे, कोरडं पीठ घालायचं आहे, थोडंसं आपल्या हाताला सुद्धा लावायचं आहे आणि हळूहळू बोटातनी ही भाकरी थापायची आहे. आता मी यावर पहिल्यांदा तीळ घालून घेते. इथे मी तीळ लावून घेतलेले आहेत. आता हे हाताने असं प्रेस करायचं आहे पहिले, त्यानंतर हळूहळू भाकरी आपली अशी सरकवत सरकवत थापायची आहे. इथे आपली भाकरी थापून झालेली आहे. तवाही गॅसवर मी गरम करायला ठेवलेला होता. आता आपण ही भाकरी तव्यावर घालून घेऊयात. तीळ लावलेली बाजू आपल्याला खाली ठेवायची आहे आणि पिठाची बाजू वरच्या साईडला ठेवायची आहे आणि असं थोडंसं पाणी यावर आपल्याला लावायचं आहे भाकरीवर आणि थोडंसं वरचं पाणी या भाकरीचं सुकलं की आपण मग पलटी करून घेणार आहोत भाकरी. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे. इथे भाकरीचं वरचं पाणी सुकलेलं आहे, थोडंसं बाकी आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. आता आपण एका साईडने व्यवस्थित अशी भाजून घेऊयात, नंतर दुसऱ्या साईडने भाजूयात. तीळ लावल्यामुळे आपली भाकरी किती सुंदर दिसते आहे पहा.
भोगीच्या भाजीबरोबर अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरीच करतात, छान लागते ही भाकरी. एका साईडने आपली भाकरी शेकून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने शेकून घेऊयात. तुम्ही डायरेक्ट गॅसवरती भाजली तरी काही हरकत नाही. हे पहा, आपली इथे एक भाकरी भाजून झालेली आहे. आता मी दुसरी भाकरी देखील अशाच प्रमाणे करून घेते. इथे आपली bhogichibhaji आणि बाजरीची तीळ लावून भाकरी खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग, खुसखुशीत, मसालेदार, चटपटीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.